राहुरीत शेतकऱ्यांचे आंदोलन, संपूर्ण सातबारा कोरा करण्याची शेतकऱ्यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. निवडणुकीतील आश्वासनांची करून दिली आठवण, ही लढाई शेतकऱ्यांची, आमच्या सर्वांच्या हक्काची. आमचा शेतकरी कर्जबाजारी, नापिकी, ओला दुष्काळ, पिकाला भाव नाही, मुलांच्या लग्नाची जबाबदारी, कुटुंबाची सर्वस्वी जबाबदारी, दवाखान्याची जबाबदारी, या शेतकऱ्यांनी जगावं तरी कसं, असं म्हणत राहुरीतील शेतकऱ्यांनी सरकारविरोधात घोषणा देत आंदोलनास सुरुवात केली. मुख्यमंत्री साहेब, आपण दिलेलं आश्वासन पूर्ण करा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आपण सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिलं होतं, परंतु आजपर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला नाही. तरी आपण आपला शब्द आजपर्यंत पाळलेला नाही. तरी त्यांनी शेतकऱ्यांना सातबारा कोरा करावा व शेतकरी कर्जमुक्त करावा, याकरिता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिनांक 14/11/2024 रोजी जाहीर सभेमध्ये असं आश्वासन दिलं होतं की आमचे सरकार आले तर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून व शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू. परंतु आज फडणवीस सरकार आहे, तरीही आज शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला नाही व शेतकऱ्यांची कर्जमुक्तीसुद्धा झाली नाही. असेच विदर्भातील कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना बँका शारीरिक व मानसिक त्रास देत आहेत. बँकेच्या त्रासामुळे पश्चिम विदर्भामध्ये 80 शेतकऱ्यांची आत्महत्या आज रोजीपर्यंत झालेली आहे. तरी मुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांकडे त्यांचे सरकार आल्यानंतर देखील लक्ष दिले नाही. तरी दिवसेंदिवस शेतकऱ्यांची वाढती आत्महत्या रोखण्यासाठी त्वरित मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा व शेतकरी कर्जमुक्त करावे आणि शेतकऱ्यांच्या पिकाला योग्य भाव द्यावे व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शब्द पाळावा, असे आंदोलकांनी व सम्राट अशोक सेनेचे आकाशदादा शिरसाट यांनी म्हटलं आहे. राहुरी प्रतिनिधी चंद्रकांत जगधणे.